शंभर नंबरी सोनं! इंडियन पब्लिक स्कूल अरोलीची पोरं पोरी हुशार. दहावीच्या परीक्षेत सलग पाचव्यांदा या शाळेचे 100% निकाल. दहावीच्या विद्यार्थ्यांची आज निकालाची प्रतीक्षा संपली. अनेक विद्यार्थ्यांचं दहावीच्या निकालाकडे लक्ष होतं. त्यानंतर आज सोमवारी दहावीचा निकाल जाहीर झाला. यंदा मौदा तालुक्यातील इंडियन पब्लिक स्कूल अरोलीचा दहावीच्या परीक्षेचा निकाल 100% लागलाय. या परीक्षेत पास होणाऱ्या विद्यार्थ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या परीक्षेत पाचव्यांदा 100% गुण मिळवण्याचा पराक्रम या शाळेने केला आहे. यामुळे या शाळेचे सर्वत्र कौतुक होत आहे. 27 मे 2024ला संपूर्ण महाराष्ट्रभर SSC वर्ग दहावीचा निकाल लागला. त्यात इंडियन पब्लिक स्कूल येथील 12वी विद्यार्थी परीक्षेला बसले असता सर्व विद्यार्थी 75 टक्केपेक्षा जास्त टक्केवारी घेऊन शाळेचा 100% निकालाची नोंद झाली. सलग 5 वर्षाचा अरोली कोदामेंदी केंद्रातून वर्चस्व कायम राखलं. त्यापैकी पूर्वा नारनवरे या विद्यार्थिनीने 90.20% घेऊन प्रथम क्रमांक पटकाविला. मोहिनी जांभूळकर या विद्यार्थिनीने 87.20% मार्क घेऊन द्वितीय क्रमांक पटकावलाय. तर हिमांशी निमकर आणि प्रांजली पडोळे या विद्यार्थिनीने 86.40% मार्क घेऊन तिसरा क्रमांक पटकावलाय. इतर विद्यार्थी समीक्षा भाजीपाले 86.20%, क्रिशिका लोंढे 86%, अभिषेक सोनी 85.80%, सम्यक वानखेडे 85.20%, मृणालिनी बावनकुळे 81.80%, तोहम नागतोडे 81.60%, कृतिका गजभिये 81.40%, निधी बादुले 78.40% गुण मिळाले आहेत. इंडियन पब्लिक स्कूल अरोलीचे व्यवस्थापकीय अध्यक्ष श्री अनुपजी निमकर सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रिया निमकर मॅडम आणि सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन केले आणि समोरील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्यात. CT India News करिता तालुका प्रतिनिधी राहुल पानतावणे.